आज बनवणार आपण चमचमीत मसाला भेंडी. असं त्याला काय काय लागतंय आणि कसं बनवायचं ते चला तर मग पाहूया, रेसिपीला सुरुवात करूया. आज मस्त अशी होणारी झटपटीत आपण भेंडीची भाजी बनवणार आहोत. हे बघा, बघू शकता, स्वच्छ धुवून पुसून मी कापडानं असे बारीक कट करून घेतले. ह्या ठिकाणी तुम्ही एकातून दोन लांब पेन करून घेतलं तरी चालतंय किंवा असं केलं तरी पण चालतंय. हे एक मोठा जाडसर कांदा चिरून घेतलाय. हे बघा, एक टोमॅटो चिरून घेतलाय. आपली कढई गरम झाली, आपण आता तेल टाकून घेऊया. तेल कमी जास्ती करू शकता तुमच्या तुमच्या आवडीनुसार. मी दीड पळी तेल टाकलंय. तेल मस्त एकच नंबर गरम झालंय. आपण एक चमचा मोहरी टाकून घेऊया. मोहरी चांगली तडतडली की जिरे पण टाकून घेऊया. त्याच्यात जाडसर वाटलेलं लसूण टाकून घेऊया. हे मिरची पण कट केलं, मिरची पण टाकून घेऊया. कढीपाला पण टाकून घेऊया थोडासा. कांदा टाकून घेते त्याच्यातच. आता ह्याला एकत्र चांगलं परतून घ्यायचं. छान करपत नाही असं त्याची काळजी घेऊन परतायचं, करपू द्यायचं नाही त्याला. चांगलं परतून घ्यायचं कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत. आपला कांदा परतून झाला, आता टोमॅटो टाकून घेऊया. जाडसर चिरलेला एक टोमॅटो आहे, त्याला चांगलं परतून घेऊ. थोडंसं चांगलं परतू दिलं ना मऊ होत आहे. व्यवस्थित परतू द्यायचं त्याला. मस्त आज आपण मसाला भेंडी करतो इथं. हे बघा, त्याच्यासाठी इथं लाल तिखट आणि का काश्मीरी तिखट आणि लाल तिखट आमचं घरचं मी मिक्स करून घेतलं आहे. हे हळद आहे, हे गरम मसाला आहे, हे धना पावडर, हे जिरा पावडर. तुमच्याकडे मॅगी मसाला असेल तर तुम्ही मॅगी मसाला पण टाकून घेऊ शकता. हे सगळं एकत्र करून टाकूया ह्याच्यात. भेंडी चवीला अप्रतिम लागते, एकच नंबर आहे. त्याच्यामुळं आपला टमाटा परतून झाला, आपण भेंडी टाकून घेऊया. मस्त एकच नंबर बारीक चिरून झाली आहे. हे बघा, स्वच्छ धुवून मी पुसून बारीक कट करून घेतले.
खायला एकच नंबर लागते भेंडी, गरम मसाला मॅगी मसाला असल्यामुळं. मी माझ्याकडे नाही मॅगी मसाला नाही टाकले मी, तुम्ही टाकून घेऊ शकता तुमच्याकडे असेल तर. चांगलं एकच नंबर परतून घेऊया. आणि चॉकलेट भेंडी असल्यामुळं तर अप्रतिम चव लागते ह्याची. भेंडी घातल्यावर थोडासा गॅस फास्ट करायचं, त्याच्यानंतर मीडियम केलं तरी चालते गॅसला. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या तुमच्या आवडीनुसार टाकून घ्या मीठ मिरची. कसं लहान लेकरं खाणार असले तर मिरची थोडीशी कमीच टाकत जावा. आता ह्याला परतून घ्यायचं असं, मंद आचेवर परतायचं, गॅस फास्ट नाही करायचं त्याला. हे बघा, बघू शकता तुम्ही असं. त्याला झाकण लावून ठेवूया एक पाच मिनटं. पाच मिनिटानंतर त्याला आपण झाकण काढून बघूया. झाकण काढून बघूया. हे बघा, बघू शकता तुम्ही. अधूनमधून झाकण काढून हलवून घ्यायचं तसंच. हे बघा, बघू शकता, एक नंबर अशी भेंडी झाली आपली. मी थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकून घेते, एक दोन चमचे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकून घ्या किंवा नाही घेतलं तरी पण चालतंय. मी दोन चमचे टाकून घेते, आमच्या घरी आवडते खाते तर. थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. हे परतून घ्यायचं चांगलं ह्याला. आता झाकण नाही लावायचं, भेंडी जास्ती शिजवायचं नाही. थोडासा असं त्याला परतून घेऊन आपण गॅस बंद करूया. हे बघा, बघू शकता, चिकट नाही का आणि एकदम मोकळी फळफळीत अशी भेंडी झाली आपली. थोडंसं असं शिजू द्यायचं याला. चला आता आपली भेंडी शिजली आहे, आपण गॅस बंद करूया. एका प्लेटमध्ये आपण सर्व करून घेऊया. हे बघा, बघू शकता तुम्ही, मोकळी असं एकच नंबर झाली आपली भेंडी.
याची रेसिपी माझी कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल तर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.